मुंबईत निवडणुकांचा वारा वाहत आहे. दोन ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. लवकरच त्यांच्या संयुक्त सभासुद्धा होणार आहेत आणि शेवटची सभा शिवतीर्थ शिवाजी पार्क येथे होणार आहे. मुंबईवर भगवा झेंडा फडकवा अशी प्रत्येकाची इच्छा आहे. त्यामध्ये राष्ट्रीय काँग्रेस, अजित पवार राष्ट्रवादी तसेच शरद पवार यांची राष्ट्रवादी, शिवसेना उबाठा तसेच शिंदे गट, भाजपा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे सर्व पक्ष आता कामाला लागलेले आहेत. दोन ठाकरे बंधूंची वारंवार भेट होत आहे आणि दोघांचं जागा वाटपसुद्धा चांगलं झालेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ठाकरेंना जास्त जागा दिल्या तरी काही काही हरकत घेतली नाही. त्यामुळे आता दोघांचे वाद असतील किंवा जे काही असेल ते महाराष्ट्रापेक्षा मोठे नाहीत असं राज ठाकरेंनी म्हटलं होतं. त्यावरून हा महत्त्वाचा धक्कादायक सर्वे आपण बघूया या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय बोल मंडळी न्यूज. पहिला पक्ष आहे राष्ट्रवादी. अजित पवार यांची मुंबईत ताकद अतिशय कमी आहे. ते स्वतंत्र लढत आहेत. भाजपा आणि शिंदे गटासोबत ते आता यावेळी गेलेले नाहीत. त्यामुळे ते जवळजवळ 100 जागांवर लढत आहेत. परंतु आता अजित पवार यांच्या 2 ते 5 जागा या सर्वेमध्ये दाखवत आहेत. त्यामुळे अजित पवार यांची ताकद सत्तेत असूनसुद्धा मुंबईत अतिशय कमी दिसत आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट. ज्या ज्यावेळी मुंबईत निवडणुका होतात त्यावेळी राष्ट्रवादी ही अतिशय कमी जागा लढते आणि यावेळी ती ठाकरेंच्या सोबत आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची मुंबईत महाविकास आघाडी आहे. त्यामुळे शरद पवार यांना या सर्वेमध्ये नेमक्या किती जागा मिळतात आणि सर्वेमध्ये ते एकत्र लढल्याने त्यांना फायदा होतो की अगोदर जशा कमी जागा येत होत्या तशाच यावेळीसुद्धा कमी जागा येतील, ते या सर्वेमध्ये बघणार आहोत. राज आणि उद्धव यांचा जो काही एकत्रीकरण आणि झालेला मराठी एक गट्टा मतदान त्यांना होईल अशी शक्यता आहे. त्यामध्ये शरद पवार यांना 3 ते 8 जागा म्हणजेच या अगोदर ज्या जागा होत्या त्यापेक्षा थोड्या जागा माडलेल्या दिसत आहेत. 2 ते 3 जागांनी त्यांची जे काही प्रगती झाल्याचं दिसत आहे. त्यानंतर पुढील पक्ष आहे काँग्रेस. राष्ट्रीय काँग्रेस राहुल गांधी यांच्या नेतृत्वात राष्ट्रीय राजकारणात नरेंद्र मोदी आणि भाजपावर हल्ले करत असले तरी मुंबईत मात्र राहुल गांधी यांना किती यश मिळतं याकडे लक्ष लागलेलं आहे. राहुल गांधी यांच्या अजूनही सभा झालेल्या नाहीत. काँग्रेस ही वंचितसोबत लढत आहे आणि काँग्रेससोबत लढल्याने वंचित आणि त्यांचा फायदा होतो की पुढे काय निर्णय होतो याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे दलित आणि मुस्लिम मतं यांची एकट्टा मतदान त्यांना होतं की उद्धव ठाकरे यांना होतं याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसला आता या सर्वेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आपण बघूया. काँग्रेसला यामध्ये 17 ते 23 जागा म्हणजेच अतिशय कमी जागा काँग्रेसला मिळत आहेत. एकेकाळी त्यांचा मुंबईवर विरोधी पक्षनेता असायचा, परंतु यावेळी 17 ते 23 जागा ह्यामध्ये दिसत आहेत. ते महाविकास आघाडी सोडून वंचित सोबत गेल्याने हे चित्र आहे का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यानंतर पुढील पक्ष आहे भारतीय जनता पार्टी.
जनता पार्टीने मुंबई जिंकण्यासाठी कंबर कसलेली आहे. त्यांना केंद्रात, राज्यात सत्ता आली, परंतु मुंबईत त्यांची सत्ता आलेली नाही. ही त्यांची सहल आता त्यांना भरून काढायची आहे. परंतु समोर दोन ठाकरे ब्रँड असल्याने आता ते सुद्धा अवघड दिसत आहे. परंतु या सर्वेमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात त्यांना नेमक्या किती जागा मिळतात, कारण त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गट म्हणजेच शिंदेची शिवसेना आहे. त्यामुळे मराठी माणसाची मतं त्यांना मिळतात का याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे मुंबईत पुन्हा एकदा सत्ता आपली यावी असं जे काही देवेंद्र फडणवीस यांना वाटतं. केंद्रात आहे, राज्यात आहे, पण मुंबईत नाही. त्यामुळे ते अतिशय काही दिवसापासूनच काम करत आहेत. नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्यासुद्धा सभा ते घेणार आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या काळात त्यांच्या नेमक्या किती जागा येतील या सर्वेमध्ये बघणार आहोत. भाजपाच्या 58 ते 66 जागा, म्हणजेच गेल्यावेळी 82 जागावर असलेली भाजपा यावेळी कमी झालेली आहे. शिवसेनेची केलेली दोनदा फूट, त्यामुळे भाजपावर मराठी माणूस हा अतिशय चिडलेला दिसत आहे. त्यामुळेच त्यांच्या जागा कमी आलेल्या दिसत आहेत. त्यानंतर भाजपाचा सहयोगी पक्ष शिंदे गट. शिंदे गटाच्या नेमक्या किती जागा येतील याकडे लक्ष लागलेले असताना त्यांनी 90 जागा ह्या भाजपाकडून घेतलेल्या आहेत. त्यामुळे जे काही ते म्हणतात की ओरिजिनल आमची शिवसेना आहे, परंतु त्यांनी कमी जागा घेतल्याने शिवसेनेचीच ओरिजिनल शिवसेना आहे याकडे जे काही लक्ष लागलेलं आहे. भाजपाने त्यांना 90 जागा देऊन त्या सर्वेमध्ये नेमक्या त्यांच्या किती जागा येतील, कारण भाजपाच्या 58 ते 66 जागा दाखवत आहे, परंतु एकनाथ शिंदे यांना 90 जागा देऊन दोघांचं जे काही राजकीय खच्चीकरण भाजपाने केलेलं दिसत आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांना मराठी माणूस मतदान करतो की ठाकरेंना करतो याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामध्ये या सर्वेमध्ये शिंदेच्या शिवसेनेला 11 ते 16 म्हणजेच जवळजवळ 50 ते 55 माजी नगरसेवकांनी प्रवेश करून सुद्धा 11 ते 16 जागांवरच शिंदेच्या शिंदे गटाला यामध्ये जे काही स्थान मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आता शिंदेची शिवसेना पुढे काय निर्णय घेते याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यानंतर महत्त्वाचा पक्ष आहे शिवसेना उद्धव ठाकरे यांची शिवसेना. पुन्हा एकदा मराठी माणसाचा महापौर मुंबईवर बसवा यासाठी मराठी मुद्द्यावर सगळीकडेच प्रचार करत असताना सोबत राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेनासुद्धा आहे. त्यामुळे दोघांच्या सहकार्याने पुन्हा एकदा मराठी माणसाचा भगवा झेंडा फडकतो का याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे या सर्वेमध्ये उद्धव ठाकरेंना नेमक्या किती जागा मिळतील याकडे लक्ष लागलेले असताना अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्यासुद्धा त्यांच्या विरोधात सभा होणार आहे. त्यामुळे ज्या ज्या सभा होत्या होतील त्याचे जे काही राजकारण सध्या चालू आहे, त्यामुळे मराठी माणूस उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यासोबत उभा राहील असं दिसतं. त्यामुळे या सर्वेमध्ये उद्धव ठाकरेंना जास्त जागा मिळत आहेत. गेल्यावेळी त्यांच्या 84 जागा होत्या, परंतु अनेक नगरसेवकांनी प्रवेश केल्याने त्यांच्या जागा 100पर्यंत पोहोचल्या होत्या. त्यामुळे आता येणाऱ्या काळात मराठी माणसाचा ठाकरेंचा महापौर मुंबई महानगरपालिकेवर होतो का याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे या सर्वेमध्ये त्यांना 71 ते 76 म्हणजेच अतिशय चांगल्या जागा मिळताना यामध्ये दिसत आहेत. ठाकरेंची शिवसेना ही 160च्या जागा 160 ते 163 जागा लढवत आहे. त्यामुळे अतिशय चांगला आकडा उद्धव ठाकरे यांनी नवीन पक्ष नवीन चिन्ह असताना मिळवलेलं दिसत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा कितीतरी जागा चांगल्या निवडून येईल असे दिसत आहे.
त्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचा या सर्वेमध्ये नेमक्या किती जागा मिळतील याकडे सुद्धा आपण बघणार आहोत.
उद्धव ठाकरे यांच्या जवळजवळ 80 जागा येत आहेत. सत्तेसाठी 113 ते 114 जागा लागतात. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि काँग्रेस किंवा राष्ट्रवादी यांच्या ज्या जागा असतील त्यामध्ये एकत्रीकरण करून पुन्हा एकदा भगवा झेंडा फडकेल का याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही 53 जागा लढताना दिसत आहे. त्यामुळे या सर्वेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला या 24 ते 30 जागा म्हणजे अतिशय सर्वांपेक्षा चांगल्या स्ट्राईक रेटने महाराष्ट्र नवनिर्माण सेना या जागा आणेल व त्या जागा आणि उद्धव ठाकरे यांच्या जागा तसेच काँग्रेस किंवा राष्ट्रवादी यांच्या जागा मिळून पुन्हा एकदा बहुमत हे ठाकरेंचं येईल व मराठी माणसाचा भगवा झेंडा मुंबईवर फडकेल असं दिसतंय. त्यामुळे उद्धव ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचं या सर्वेमध्ये वर्चस्व दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबईवर झेंडा फडकेल? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. मुंबईसह देशातून सगळ्यात मोठी घडामोड सध्या आपल्यापर्यंत पोहोचत आहे. शिवसेना विरोधात महायुती, मनसे विरोधात महायुती, मुंबईचा रंगलेला सामना. अखेर मुंबईची सत्ता कोणाचा हाती जाणार याचं सगळ्यात मोठं उलगडलेलं कोडं अखेर आलं समोर. महायुतीला झटका बसतानाच ठाकरे बंधूंनीही मुंबई राखण्याचे प्रयत्न सुरू केले. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचा आजपासून प्रचाराचा धुराळा सुरू होतोय. सगळ्यांचे फॉर्म आता काही जणांनी माघार घेतले, काही जणांनी फॉर्म ठेवलेत. अशामध्येच मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण सध्या या ठाकरे बंधूंच्या पाठीमागे फिरणार का याकडे लक्ष असताना अजित पवारांची राष्ट्रवादी मात्र मुंबई महानगरपालिकेत सोबळावरती लढतीये. महायुतीने अजित पवारांना नाकारल्याच्या नंतर मुंबई महानगरपालिकेमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी ह्या किती जागा मिळणार आणि सत्तेनंतर अजित पवारांची राष्ट्रवादी कुणासोबत जाणार हा सगळ्यात मोठा प्रश्न समोर होता. त्यामुळे आता बघूया अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबई महानगरपालिकेत एकंदरीत किती मिळतील जागा, किती होतील अजित पवारांचे नगरसेवक. मुंबई महानगरपालिकेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 2 ते 5 जागी यश मिळताना दिसतंय. त्यानंतर मित्रांनो, पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे काँग्रेस. काँग्रेस ही सध्या महाराष्ट्रामध्ये फुल फॉर्ममध्ये असल्याचं चित्र सध्या दिसत आहे. कारण की नगरपालिका निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेपेक्षा, राष्ट्रवादी शरद पवारांपेक्षा काँग्रेसला खूप मोठं चांगलं यश महाराष्ट्रात मिळालं होतं. यातच आता काँग्रेस मुंबई महानगरपालिकेत सोबळाचा नारा देतीये. या घडामोडींमुळे काँग्रेसला मुंबईत खूप मोठं चांगलं यश मिळू शकते. मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेसला चांगलं यश मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र सत्ता आल्याच्या नंतर आता काँग्रेस कुणासोबत जाणार, काँग्रेस ठाकरेंसोबत जाणार की वेगळी राहणार हा देखील महत्त्वाचा प्रश्न होता. परंतु महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस असल्या कारणानं काँग्रेस झुकतं माप ठाकरेंना देऊ शकते. ही या घडीची मुंबईतून सगळ्यात मोठी घडामोड. मुंबईत काँग्रेसला 21 ते 26 जागी यश मिळू शकते. यामुळे मुंबईत काँग्रेस किंग मेकरच्या भूमिकेमध्ये देखील राहू शकते.
पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मनसे सध्या मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या सोबत आपली शेवटची लढाई, अंतिम लढाई आपल्या पक्षाची लढत आहे. जर इथे पराभव पत्कावा लागला तर मात्र मनसेला खूप मोठा धक्का महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागेल आणि या निवडणुकीमध्ये मनसे मात्र आपलं नशीब आजमावतीये. येथील ठाकरेंसोबत उद्धव ठाकरेंसो मुंबई महानगरपालिकेमध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे ही लढाई अतिशय अटीतटीची झाल्याचं चित्र मुंबईत दिसू लागलंय. यामुळे मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या या निवडणुकांमध्ये आता राज ठाकरेंना किती जागा मिळणार हा सगळ्यात मोठा विषय आहे. तर मनसेला, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मुंबईत मिळतायत 31 ते 36 जागा. यामुळे मनसे खूप सुसार धावते. पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मात्र सध्या उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन बंधूंच्या समवेत मुंबई महानगरपालिका निवडणुका लढवण्याच्या तयारीमध्ये आहे. याचा फायदा नक्कीच शरद पवारांच्या पक्षाला देखील होऊ शकतोय आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला देखील मुंबईमध्ये शरद पवारांचं खूप मोठं यश शरद पवारांना मिळू शकतं, ही सगळ्यात मोठी बाब आहे. त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मग जागा मिळाल्याच्या नंतर ती कुणासोबत जाणार, महायुतीसोबत की उद्धव ठाकरेंसोबत, हा देखील मोठा मोठा विषय आहे. मग बघूया शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबई महानगरपालिकेच्या सर्वेमध्ये किती मिळतायत जागा. तर शरद पवारांना मिळतायत मुंबईत 3 जागा, या देखील खूप महत्त्वाच्या असतील. शरद पवारांचं हे खूप मोठं यश मुंबईत म्हणावं लागेल. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे मित्रांनो, आता महाराष्ट्रात मनसे आणि उद्धव ठाकरे यांना मिळून जवळजवळ 105 ते 110च्या जवळजवळ हे दोन्ही पक्ष जाऊ शकतात. त्यामुळे मुंबई महानगरपालिका राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या हातात येऊ शकते असा अंदाज यात सरळ दिसतोय. परंतु शेवटच्या क्षणी भारतीय जनता पार्टी आणि शिंदेंची शिवसेना कोणत्या प्रकारचं मुंबईमध्ये राजकारण पेरते यावरच मुंबई महानगरपालिकेची सत्ता अवलंबून राहील. मित्रांनो, आपणास काय वाटते ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.